नमस्ते, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज मी बनवते बघा मसाला idli fry. इथे मी पाच इडल्या घेतल्यात. आता यांना मी कट करून घेणार आहे. जसं आपणाला पाहिजे तसं आपण कट करू शकतो. इथे बघा मी दोन दोनच पीस करते किंवा तीन तीन बी करू शकतो आपण. हे बघा असं सगळे मी अशाच कट करून घेणार आहे. हे बघा असं लहान मोठे मी पीस करून घेतलेत इडलीचे. आता चला यांना फ्राय करायला घेऊ. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलंय. आता तेल तापले, चांग गरम झाले चांगलं. याच्यात मी जिरे मोहरी घेतले आणि थोडीशी हिंग घेतली आहे, हे पण टाकू देऊ. आणि जिरं आणि मोहरी तडतडू देऊ चांगले. चांगल्याला तडतडू द्यायचं आपल्याला जिरं मोहरी. हे बघा चांगले जिरे मोहरी असे तडतडले. इथं आता कढीपत्ता घेतलाय मी, कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता पण चांगला आपल्याला चांगला तडतडून घ्यायचा आहे. आता याच्यात टाकायचं बघा आपल्याला लाल मिरची आणि पण चांगलं असं परतून घ्यायचंय. आता याच्यात टाकते बघा मी बारीक चिरलेली कोथिंबीर. मग आपल्याला त्या इडलीचे पीस टाकायचे ते बघा, आणि पण आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय. आता याच्यात टाकणार आहे मी थोडंसं चिमूटभर मीठ, कारण की इडलीमध्ये बी मीठ असतं म्हणून थोडं टाकायचं. थोडंसं चिमूटभर मीठ टाकलंय मी. आता याला चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं इडलीला. असं करून मिक्स करायचं आणि मग याच्यात मी टाकणार आहे आता सांबार मसाला. इथे बघा मी सांबार मसाला घेतलाय, ते पण टाकून मिक्स करायचंय. वरनं थोडीशी कोथिंबीर आणि याला आपल्याला अजून एक दोन मिनिटं असं परतून घ्यायचं इडलीला. हे बघा सांबार मसाला टाकून पण असं चांगलं मिक्स करून घेतलंय मी. आता याला आपल्याला एक दोन मिनिटं परतून घ्यायचं बस. हे बघा किती मस्त झाली आपली झटपट बनणारी रेसिपी आहे idli fry. आता याला काढून घ्यायचं प्लेटमध्ये. तयार आहे बघा idli fry. माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज सबस्क्राईब लाईक जरूर करा.